नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता? येत्या 72 तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, खेड्या पाड्यात, शेत शिवारात दिसत आहे पावसाची शक्यता? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. मागच्या 72 तासांचा जर आपण या ठिकाणी आढावा घेतला तर मागच्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्रामध्ये पाऊस अत्यंत कमी कोसळला आहे. पण येत्या 72 तासांचा विचार केला तर अरबी समुद्रातील दक्षिणेकडील स्थिती व बंगालच्या उपसागरातील स्थिती यामुळे एक ट्रफ तयार होत आहे. यामुळे दक्षिण दिशेकडून राज्यामध्ये जोरदार पाऊस एंट्री करणार आहे.
ही जर एंट्री बघितली तर प्रामुख्याने राज्यातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, त्यासोबत लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येत्या 72 तासांमध्ये जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. हा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणार, हा पाऊस दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणार आणि या ऑगस्ट महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे 15 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट पर्यंत जोरदार बॅटिंगने हा पाऊस आपल्या संपूर्ण राज्याला नाहू घालणार आहे, ज्यामुळे नदी नाल्यांना पूर आला तर आश्चर्य नाही. म्हणून आसुसलेल्या धरणी मातेला पावसाची ही असणारी अनमोल जी आहे मित्रांनो भेट येत्या 72 तासात 100% मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती, हा सध्याचा कयास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असला हा व्हिडिओ तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.